महाराष्ट्राच्या धाराशिव जिल्ह्यातील तांदुळवाडी गाव सध्या प्रचंड दहशतीच्या सावटाखाली अडकले. या गावात रात्रीच्या वेळी भयान शांतता पसरते. लोक उशिरा बाहेर पडायला घाबरतात आणि गावात एक विचित्र भीती निर्माण होते. गावकऱ्यांच्या मते एका महिलेने गावाला आपल्या जादू टोण्याच्या भीतीखाली ठेवले. महिला म्हणते की गावकऱ्यांना अघोरी शक्तींच्या माध्यमातून त्रास देऊ शकते, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. लोकांमध्ये भीती इतकी वाढली आहे की काही जणांनी तर आपल्या मुलांना गावाबाहेर पाठवण्याचा निर्णय घेतला. संध्याकाळ झाली की दरवाजे घट्ट लावले जातात आणि घरातल्या मुलांना बाहेर जाण्याची परवानगी दिली जात नाही. अशा परिस्थितीत संपूर्ण गावच एका स्त्रीच्या दहशतीच्या छायेखाली अडकले. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. गावातील महिलांसाठी बचत गट म्हणजे एक सुरक्षित आर्थिक आधार असतो. त्या आपल्या घरखर्चातून काही रक्कम बाजूला ठेवून भविष्यासाठी बचत करीत होत्या. मात्र गावातील एका महिलेने या बचत गटातून लाखो रुपये उचलले आणि जेव्हा इतर महिलांनी पैसे परत मागण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिने त्यांना जादू टोण्याची भीती दाखवली. पैशांसाठी केलेला प्रत्येक आग्रह तिने जादू टोण्याच्या भीतीखाली दडपण्याचा प्रयत्न केला. काहींना स्वप्नात भयानक अनुभव आले तर काहींच्या घरांच्या अंगणात लिंबू, राख, सुया टाकलेल्या सापडल्या. हे बघून गावकरी अधिक घाबरले आणि या महिलेसमोर कोणीही उभं राहण्याची हिंमत दाखवत नव्हतं. केवळ पैसेच नाही तर या महिलेने काही कुटुंबावर असा दावा केला की मी तुमचा वंशाचा दिवा संपेल. याचा अर्थ की ती कुटुंबातील पुरुष वारसा नष्ट करेल. या भीतीखाली काही लोकांनी आपले तरुण मुले गावाबाहेर पाठवले. काहींनी तातडीने गुप्त धार्मिक विधी करून स्वतःच्या घराचं आणि परिवाराचं रक्षण करण्याचा प्रयत्न केला. मात्र यामुळे भीती अधिक पसरली. संपूर्ण गाव एका मानसिक तणावाखाली आलं. गावकरी अंधश्रद्धेच्या जाळ्यात अडकले असले तरी काही जागरूक नागरिकांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सत्य बाहेर आणण्याचं ठरवलं. त्यांनी गावाच्या काही भागात सीसीटीव्ही कॅमेरा लावले आणि त्यातून धक्कादायक दृश्य समोर आलं. मध्यरात्रीच्या सुमारास दोन पुरुष आणि ही महिला गावभर भटकताना दिसले. काही ठिकाणी त्यांनी लिंबू, राख, सुया टाकताना स्पष्टपणे आढळले. हा पुरावा मिळाल्यानंतर गावकऱ्यांनी पोलिसात तक्रार केली, मात्र अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. गावातील लोकांना अंधश्रद्धेतून बाहेर काढण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समिती पुढे आली. त्यांनी गावकऱ्यांना समजून सांगितलं, जादू टोणा ही एक गैरसमजुतीवर आधारित फसवणूक आहे. अशा प्रकारच्या भीतीला बळी पडू नये आणि कोणत्याही व्यक्तीच्या धमक्यांना घाबरू नये. कायद्याच्या चौकटीत राहून योग्य कारवाई करण्याची गरज आहे. समितीच्या लोकांनी गावात जाऊन विविध कार्यक्रम घेतली, लोकांना विज्ञाननिष्ठ विचार करायचा शिकवला, प्रयत्न केले. मात्र वर्षानुवर्ष अंधश्रद्धेत वाढलेल्या लोकांना ह्या गोष्टी समजणं आणि स्वीकारणं खूप कठीण आहे. तांदुळवाडी गावच नव्हे तर महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये अशा घटना घडल्यात. काही दिवसांपूर्वी धुळे जिल्ह्यातील एका गावात स्मशानभूमीत अघोरी विधी केल्याचं समोर आलंय. तिथे काही साधूंनी तांत्रिक शक्ती मिळवण्यासाठी कोंबड्याचा बळी दिला, बोकड्याची कत्तल केली, लिंबू कवड्यांसोबत तांदूळ, हळद, फुलं टाकून मंत्रोच्चार केले.
स्थानिक लोकांनी जेव्हा हा प्रकार पाहिला तेव्हा त्यांनी भीतीपोटी पोलिसांना कळवलं, मात्र योग्य ती कारवाई झाली नाही आणि अशा घटना पुन्हा घडत राहिल्या. अंधश्रद्धेच्या विळख्यातून अजून एक भयंकर घटना चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड तालुक्यात घडली. मौशी गावात एका साठ वर्षीय वृद्धावर जादूटोणा केल्याचा संशय घेत गावकऱ्यांनी त्याला भर चौकात खेचून आणलं. कोणतीही चौकशी न करता त्याला लाता बुक्क्यांनी अमानुष मारहाण करण्यात आली. तो बेशुद्ध पडला, मारहाण थांबली नाही. अखेरीस त्याचा मृत्यू झाला. गावकऱ्यांनी या कृत्याचा कोणताही पश्चाताप दाखवला नाही. याउलट त्यांनी जादूटोणा केला म्हणून हे योग्य आहे असं विधान केलं. महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा प्रदेश मानला जातो, पण वास्तव पाहिलं तर अजूनही त्या अंधश्रद्धेची मुळे खोलावर रुजलेली आहेत. जादूटोण्याच्या संशयावरून लोकांना मारलं जातं, त्यांच्यावर अत्याचार होतात, गावाबाहेर काढलं जातं. गरिबी, शिक्षणाचा अभाव आणि अंधश्रद्धेच्या नावाखाली चालणारी आर्थिक फसवणूक ही यामागची मुख्य कारणं आहेत. महाराष्ट्रात दोन हजार तेरा पासून जादूटोणा आणि अघोरी प्रथा विरोधी कायदा अस्तित्वात आलाय, मात्र कायद्याची अंमलबजावणी फारशी प्रभावी नाही. या घटनांमध्ये पोलीस वेळ काढूपणा करतात, समाजातील दबावामुळे आरोपींना पकडलं जात नाही आणि अनेक वेळा ही प्रकरणं पोलीस ठाण्याच्या पातळीवर दडपवली जातात. तांदुळवाडी, धुळे आणि चंद्रपूर सारख्या घटना सतत आपल्याला एक गोष्ट शिकवतात. अंधश्रद्धेचा अंधार दूर करण्यासाठी शिक्षण, जनजागृती हाच एक उपाय आहे. आपल्याला विज्ञाननिष्ठ विचार रुजवावे लागतील आणि जादू टोण्याच्या नावाखाली चालणाऱ्या फसवणुकीला आळा घालावा लागेल. नाहीतर असा अन्याय अनेक किती जणांचे जीव घेईल हे आपल्याला सांगता नाही येणार. अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल.
आच्छी!
सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.